आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. शक्तिपीठ महामार्ग रद्द करा आणि समर्थन करणाऱ्या शेतकऱ्यांना मोबदला किती देणार हे सरकारने जाहीर करावं, या मागणीसाठी आज अठरा डिसेंबर रोजी रत्नागिरी नागपूर महामार्ग अंकली येथे महामार्ग रोको आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बाधित शेतकऱ्यांची बैठक दिनांक सात डिसेंबर रोजी पार पडली होती. त्या बैठकीत महामार्ग रोको आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला होता. नवनिर्वाचित मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्गास सांगली जिल्ह्यापर्यंत समर्थन आहे, ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी अलाइनमेंट बदलण्यात येईल, काही ठिकाणी फ्लायओव्हर बांधण्यात येईल, या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची बैठकीत हा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे आज दिनांक अठरा डिसेंबर होणाऱ्या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होते. कॉम्रेड उमेश देशमुख, सतीश साखळकर, महेश खराडे, प्रभाकर तोडकर, सुनील पवार, उमेश येडके, पैलवान विष्णू पाटील, यशवंत हारुगडे, प्रवीण पाटील इत्यादींनी केले आहे.
शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे या एकमेव मागणीसाठी आम्ही आज रत्नागिरी नागपूर महामार्ग रोखून धरलेला होता. आम्ही अनेक दिवसापासून हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आंदोलन करतो आहोत. परंतु या राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री यांनी पहिल्याच दिवशी पत्रकार बैठक घेतली आणि हा महामार्ग आम्ही करणार आहोत आणि ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी अलाइनमेंट बदलणार आहोत. त्यांनी पुढे जाऊन असंही म्हटलं की सांगली जिल्ह्यापर्यंतच या महामार्गाला समर्थन आहे, सांगली जिल्ह्या जिल्ह्यापासून आम्ही अलाइनमेंट बदलू अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं. आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो आणि हा महामार्ग रद्द जर केला नाही तर आणखीन आम्ही आंदोलन तीव्र करू. आमचे आंदोलन एवढ्यासाठी करतो आहोत की हे जमीन अधिग्रहण जे आहे हे जमीन अधिग्रहण हे महाराष्ट्र सरकार एकोणीसशे पंचावन्न छप्पनच्या कायद्यानुसार करायला लागलेलं आहे आणि या पंचावन्न छप्पनच्या कायद्यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीत. ते एकतर्फी करू शकतात, ते एकतर्फी मूल्यांकन करू शकतात. त्या मूल्यांकनावर आक्षेप घेण्याचाही अधिकार या शेतकऱ्यांना त्या कायद्यामध्ये ठेवलेला नाही. त्यामुळे दोन हजार तेराचा जो जमीन अधिग्रहण कायदा आहे, हा दोन हजार तेराचा जमीन अधिग्रहण करू कायद्याची अंमलबजावणी या महा महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज त्यांचं म्हणणं असं आहे की काही लोक समर्थन करतायत, पण जे समर्थन करणारी लोक जे आहेत त्यांना किती पैसे देणार हेही हे सरकार सांगत नाही आणि म्हणून आम्ही आंदोलन भविष्य काळामध्ये तीव्र करणार आहोत. पुढची आमची जी स्टेप आंदोलनाची ती असणार आहे, या सत्ताधारी पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहेत, या जिल्ह्यामधले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे पालकमंत्री या जिल्ह्याचे होतील त्यांच्या दारामध्ये आम्ही आंदोलन पुढच्या काळामध्ये करणार आहोत. हा इशाराही आज आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.